घुग्घुस तालुक्यातील उसगाव येथील महिलांनी एसीसी कंपनी विरोधात सहा फेब्रुवारी रोजी एसीसी कोल डेपोजवळ धडक देत मुख्य मार्गावर सिमेंटची पोल काढून मार्ग बंद केलाय. उसगाव ते घुग्घुसकडे जाणारा जवळपास पन्नास ते साठ वर्षांपासून सुरू असलेला रस्ता एसीसी सिमेंट कंपनीने बंद केला आहे. त्यामुळे उसगावच्या संतप्त महिलांनी ही समस्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रकाश अमरशेट्टीवार व नायब तहसीलदार जितेंद्र गादेवार यांच्याशी संपर्क साधून सांगितले. तसेच घटनास्थळी जाऊन पाहणी केली. उसगाव ते घुग्घुसकडे जाणारा रस्ता मोकळा करण्यात यावा अशा मागणीचे निवेदन पोलीस स्टेशन येथे देण्यात आले.
बोला. परवा दिवशी मीटिंग आहे, परवा दिवशीपर्यंत थांबा. परवा दिवशी आपण सगळे पक्ष बसून तोडगा काढू.
हा आमचा रस्ता, सदर रस्ता हा पी डब्ल्यू डीचा असून ह्या कंपनीने बंद केला आहे. त्या विरोधात आम्ही आंदोलन करीत आहोत. हा रस्त्याने यांनी कोल ॲड करून पूर्ण रस्त्याची दुर्गंध रस्त्याची दुर्दशा करून टाकली. त्या विरोधात आमचं आंदोलन चालू आहे. लाईट मेटल हे ए सी सी ए सी सीने हा आमचा पी डब्ल्यू डीचा रस्ता बंद केला. Mount Carmel convent A C सीचा कोल डेपो आहे, हा हटवण्यात यावा. प्रदूषणामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप अडचण होत आहे आणि हा पी डब्ल्यू डीचा रस्ता असल्यामुळे आज आम्ही हा रस्ता विरोधात आंदोलन करीत आहे.
आम्ही ह्या रस्त्याने पन्नास ते साठ वर्षापासून जात आहोत. कंपनीने अ, कोणतीही माहिती न देता, ग्रामपंचायतची परमिशन न घेता इथे कोल डेपो केला, आमचा रस्ता बंद केला. आमची एवढी मागणी आहे की कंपनीने आमचा रस्ता सरळ करून आमचा मार्ग मोकळा करावा, ही विनंती कंपनीला आहे. गावाला प्रदूषण होत आहे, येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना आम्हाला त्रास होत आहे. स्कूल बस येत आहे, रस्ता काटाला जागा नाही, लहान मुलं शाळेत जात आहे. श- आज लहान मुलांच्यावर मुलीबाळींच्या आर मुलीबाली मुलीबाळींना धोका आहे. आज अ, दोन्ही अ, कंपन्यांनी आपापले कंपाऊंड केले आहे. कंपाऊंडमध्ये कोणाला कोणाची जीवितहानी होऊ शकते, कोणाची छेडखानी होऊ शकते, याला जबाबदार कोण राहणार?